पायी दिंडीचे अडावद नगरीत स्वागत. पळासनेर येथून शेगाव पायी दिंडीने जाणाऱ्या भाविकांचे तसेच पालखी मिरवणुकीचे अडावद नगरीत मोठ्या हर्षोल्लासात स्वागत करण्यात आले. यावेळी भाविकांचे आबासो शांताराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, राकेश पाटील, श्रीकांत दहाड आदी मान्यवरांनी स्वागत करून पालखी सोहळ्यात सहभाग घेतला. या पायी दिंडीचे हे सातवे वर्ष असून दरवर्षी अडावद येथे या दिंडीचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात येते. पळासनेर येथून दिनांक बावीस रोजी निघालेली ही दिंडी दिनांक तीस रोजी शेगावात पोहोचेल. सुमारे तीनशे किलोमीटरचा हा प्रवास भाविक नऊ दिवसात पायी पूर्ण करतील, अशी माहिती दिंडीचे आयोजक अजित सिंग गिरासे, तरुण यादव, श्याम पाटील, सोनू राजपूत, संग्राम राजपूत यांनी दिली आहे. या दिंडीचे आज दिनांक चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता अडावद येथे आगमन झाले. यावेळी गजानन महाराजांच्या जयघोषाने अडावद नगरी दुमदुमली. अडावदकरांच्या वतीने दिंडीतील भाविकांचा सत्कार करण्यात येऊन महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी हनुमंत महाजन, एम के शेटे, महेश दहाड, प्रशांत देशमुख, भुजंगराव साबे, गणेश पाटील, विशाल पाटील, रुपेश माडी, तुषार देशमुख, शुभम पाटील, डॉक्टर अजय महाले, डॉक्टर शशिकांत कानडे, जगदीश सोळंके, धीरज भाट, कमलेश चौधरी, पुंडलिक ठाकरे, दिलीप पाटील, रमेश धनगर, महेश बिरारी, दिनेश बैरागी, प्रेमराज पवार, जितेंद्र सोनवणे, शेषराव तोरे, पत्रकार जितेंद्र कुमार शिंपी, नरेंद्र खंबायत, गणेश परदेसी, रफिक मन्यार यांसह आदी मान्यवर, ग्रामस्थ व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहत रहा सर्वम न्यूज ट्वेंटी फोर.
ओके.